श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आपला हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ नसून आजचा हा छोटासा ब्लॉग आहे. तर तुम्हाला व्हिडिओ थोडंफार दिसत असेल तर इथे आमचं घराचं बांधकाम चालू आहे. तर माझी ही छोटीशी चिमुकली. तर हे आहे आमचं घर. तर घराचं बांधकाम इथपर्यंत आलेलं आहे. हा समोरचा आहे पोर्च. इथून आमचं मेन दरवाजा आहे, समोरच तुम्हाला पाहायला मिळेल. साईडला रोड आहे आणि इकडे ही हॉलची खिडकी आहे. इथून मेन दरवाजा आहे. मेन दरवाजातून तुम्ही पाहू शकता हॉल इतका मोठा झालेला आहे. हॉल जास्त छोटा नाही, जास्त मोठा नाही. आणि आई ही बांधकामावरती पाणी मारत आहे. आमच्या बोरचं पाणी बघा किती प्रेशरमध्ये आहे, भरपूर पाणी लागलेलं आहे. आणि पाऊसकाळसुद्धा यावर्षी भरपूर झालेला आहे, त्यामुळे पाणीसुद्धा भरपूर आहे. तर त्यानंतर आई किचनमध्ये गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता किचनसुद्धा आमचा कसा आहे. तर किचनला दोन विंडो बसवलेले आहेत. तर एक पोर्चमध्ये विंडो बसवलेली आहे आणि जो गॅसचा ओटा असेल तर त्या साईडला एक विंडो तिथे बसवलेली आहे. तर हे आहे छोटंसं किचन. त्यानंतर आई छोट्याशा बेडरूममध्ये गेलेली आहे. मागे दोन बेडरूम काढलेले आहेत, तर त्यातील ही छोटी बेडरूम आहे. तर इथे पण आई पाणी मारत आहे. सकाळ सकाळचं वातावरण आहे, खूप छान आणि प्रसन्न वाटते. बघा तुम्ही पाहू शकता आई मस्त पाणी देते आणि म्हणलं छोटासा तेवढाच ब्लॉग शूट करावा. तर त्यानंतर इकडे एक टॉयलेट आहे आणि इकडे अंघोळीचं बाथरूम आहे. तर टॉयलेट आणि बाथरूम हे समोर हॉलच्या समोर इकडे काढलेले आहे. त्याच्या विंडो पण मोठ्या मोठ्या पप्पांनी आणलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे टॉयलेट आहे. तर जास्त छोटा आणि जास्त मोठं असंही नाही, तेवढंच छोटंसं झालेलं आहे. हे आंघोळीचं बाथरूम आहे. आणि त्यानंतर त्याला जोडून इकडे दुसरी बेडरूम आहे. तर इकडे ही बेडरूम बघा एवढी मोठी झालेली आहे. तर या बेडरूममध्ये पण पाणी मारून झाले. ही थोडीशी मोठी बेडरूम आहे, ती थोडीशी छोटी झालेली आहे. तर या साईडला इकडे जिना आहे, म्हणजेच मेन गेट पण इकडून असं बसवणार आहेत आणि इथून वरती जिना आहे. तर हे आमचं छोटंसं घर. धन्यवाद, thank you.